बघा काय झालं.
काय काकू?
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि आपल्या DSK या चॅनलवरती सहर्ष तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे
मला DSK काय गिफ्ट केलं हे बघू शकता तुम्ही. Thank you so much, बहुत सारा thank you आपको. ये लिपस्टिक मुझे गिफ्ट की है वो DSK ने, आपके भाई ने.
खाली लेकेच रखो और उसको पेन ला कुछ काम का मत करो, कारण आता तुम्हाला सांगतो, हे बघा मागं तुम्हाला कलर दिसत असेल, हे बघा कलर आहे. हां, आणि ते कलर आहे ना, कलर लावायचा, कलर लावताना कोण लिपस्टिक लावतो बरं?
लगाना पड़ता.
टॉंग. तर आता होळीचं जर शूट करूया म्हणलं तर त्यासाठी आता वरती आलो मी, म्हणलं वरती जायचं आहे आम्हाला होळीचं शूट करायसाठी. आता होळीचं शूट करू आणि तुम्हाला शॉर्ट्स वगैरे बघायला भेटतील. आणि कालचा मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मजा नाही आली. शिवानी कोण करतं बरं, कोण करतं होळीचा शूट करायचं, तर तू लिपस्टिक बिपस्टिक कोण लावतं बरं, काय येड्यावानी करणार. तर तुम्हाला सांगतो, मी काल एक व्हिडिओ काढला होता मित्रासोबत जाऊन, 60 किलोमीटर लांब गेलो, 60 किलोमीटर लांब गेलो, तरी पण मी 60 जाणं आणि 60 येणं म्हणजे 120 किलोमीटर झाले टोटल. 120 किलोमीटरच्या व्हिडिओला मला काहीच रिस्पॉन्स नाही भेटला. तुम्हाला काय सांगू मी, एवढा बेकार रिस्पॉन्स भेटला ना माझ्या व्हिडिओला, मला एवढं म्हणजे अपसेट झालो मी. तर एका ताईने कमेंट पण केली की तुम्ही घरचे व्हिडिओ टाकताना तेच तुम्हाला म्हणजे सूट होतं, तुम्ही बाहेरचे व्हिडिओ नका हे करू. पण मित्राची अपेक्षा एक इच्छा होती की माझ्यासोबत व्हिडिओ शूट करायची, म्हणून मी व्हिडिओ शूट केला. कपाळ जरा निळ्या निळं दिसतंय बघा, मी काय केलं, <laughs> एक कलर लावत दिसतं मला, कलर माझ्याकडून लावला गेला.
अय
आणि आता मी वर जातोय आणि आता तुम्हाला दिसणार आहे शिवानी पूर्ण कलरनी भरणार आहे. मम्मीला पण कलर लावणार आहे मी आता.
पळ रे.
पळ रे काय
मम्मीला नसतेत लागत.
लावणार आहे कलर मम्मीला, बघ तू लावणार आहे कलर. बस झालं, चल वर चल, बस झालं, खतम करतो, बस झालं. आणि तुम्हाला भरपूर सारे शॉर्ट्स व्हिडिओ बघायला भेटतील, तिकडे पण रिस्पॉन्स द्या. आता हे तर म्हणजे बघितले असतील कदाचित तुम्ही, मला असं वाटतंय. आणि मला वाटतंय आपल्या क्लॅरिटीचं काहीतरी बट्ट्याबोळ होत आहे, त्या हिशोबासाठी मी काहीतरी प्लॅन करतोय नवीन. तर मला सपोर्ट, सहयोग आणि मदत, सपोर्ट राहू द्या, मदत नाही, सपोर्ट राहू द्या. आणि लवकरात लवकर आपले 30,000 सबस्क्रायबर करा, म्हणजेच लवकरच तुमच्या भावाला तुम्ही एक तरुणी अवतारामध्ये बघताल. तुला माहिती आहे की मी काय म्हणलेलं आहे?
काय?
हां,
मला काय माहित.
<clears throat> मी काय म्हणलेलं आहे माहिती आहे का? मी म्हणलेलं आहे की 30,000 सबस्क्रायबर झाले तर मी पूर्ण दाढी काढून टाकणार, मिशा काढून टाकणार, क्लीन शेव होणार.
बर. हा.
हां, <laughs> पण लवकर लवकर व्हायनाच नाही. अजून आपले 70 सबस्क्रायबर बाकी आहे 30,000ला.
वेळ लागेल तोपर्यंत लय मोठी दाढी होईन, बाबा बनशील तू.
आणि हे बघा, हिचं आवरण चालू नाही अजून. तुझं आवरायचं आहे का कसं करायचं आहे?
झालं माझं, मला बांगड्या घालायला.
हे सांडा लागलं ना मम्मी यार.
हे बघा, असे कलर आम्ही घेतलेले आहेत. पूर्ण ड्राय कलर आहे. तुम्ही पण ड्रायच कलर वापरा, कारण
हॅपी होली.
चला, भेटतो तुम्हाला मी वर जाऊन. ए धर, कोण धर
घरात हे पहिल्याच राडा केला शिवाय तुलाच आवरावं लागेल.
धर. हॅपी होळी सगळ्यांना.
हॅपी होली.
तुझ्याकडनं.
इथं कुठं उद्या.
वा वा वा, धन्यवाद, आपका बहुत बहुत शुक्रिया. मैं कल तुमची पॅन्ट नाही धुणार आता उद्या मी.
तुला धुवात लागेल तरी.
धुवायला मी नसेल. बघा मम्मी, चांगल्या कपड्यावर टाकले ते पण ओली पॅन्ट आहे. कळतच आहे, मला नाही आवडत यार कलर. चांगला मेकअप केला मी.
चल चल. हे बघा, कलर चांगला, कलर किती उडीने चालू आहे बघा इकडं.
हे तुम्ही माझ्या पाठीमागे फेका. व्हिडिओ घ्यायला तुम्ही तसं नाही ना हो.
बरं, ठीक आहे.
शॉर्ट म्हणते मी.
ब्लॉग बंद, शॉर्ट चालू.
होली मम्मी, हॅपी होली.
हे देखो, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
bye Bhadra.
ये देखो.
Happy Holi, happy Holi.
मारीन नाही.
बोल बोल बोल, आता बोल, चल.
बहुत सारा आपको happy Holi.
Marathi बोल, मराठी.
Sorry, happy Holi mummy.
तिकडं.
Advance मध्ये तुम्हाला. वेट, आता तुम्ही कॅमेरा घेऊ शकता.
नाही, मी नाही घेत.
मम्मीकडे द्या, मम्मीकडे द्या.
इकडं.
नको.
द्यावा ना.
हां, काय तू काय घेते?
इकडं. इकडं घे ना.
Happy Holi, happy Holi DSK, DSK ची होळी.
हा, मला तर निवड.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. मला रंग लावताना काही वाटलं. हॅपी होली. आज की होळी, मन भरून कलर ला.
आमच्यासारखं कोणीच नाही इतरंगी माणसं. आम्ही 2 दिवस अगोदरच होळी म्हणून राहिलो.
दुनिया का सबसे बड़ा हा शुभ मंगल.
मोबाईल पोट दिसतंय माझं.
DSK is pregnant.
चला.
माझ्यावर मन भरता. हम बाजू नाही एकदा थोडं.
बरं झालं, आता लई चांगलं तुमच्या.
इकडं पाय शिवानी, वानेर आलं.
पुढे
ये.
आता ना आपण
बघा काय झालं.
काय काकू तिकडे इतकं चुन चुन फेक.
तोंड दे, तोंड दे, तोंड दे, तोंड दे.
20 रुपये का म्हणे चिल्लर?
हा, हाय हाय म्हणा.
हा आहे.
आहे खालीच आहे पॅन्ट पण.
काकू त्याची खाली.
तोंडात गेला काय कलर?
डायरेक्ट नळ्यात गेलो.
गुळणी कर त्यांना, नळाला डायरेक्ट पाणी हे कर. हा, हे बघा इथं किती नास धूस करून टाकली कलरची. नुसता कलरचा शूट चालू आहे. हो कलर. तुम्हाला सगळ्यांना हॅप्पी होळी. आणि आमच्या आता रील्सची शूट आउट चालू होती इथं. शिवानीने खाल्ला कलर, <laughs> शिवानीने कलर खाल्ला रे बाबा. इकडं बघू शकता आता आम्ही कसं भरलेलो आहे. तुम्हाला दिसतंय का एकदम पाण्यामध्ये चिंब चिंब आहे बघा शिवानी.
हॅलो, हॅपी होली.
इथं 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 बघा पाण्याने होळी खेळलेली आता आम्ही.
खूपच थंडी.
विषयच खोल टाकला डायरेक्ट. फुल पाण्यामध्ये बघा लहान आमचं.
मी तुमची गच्ची नाही धुणार, मी फक्त हात धुतले.
फक्त फक्त थोडं 10 मिनिटं दाखवत होती का?
नाही रे, हात धुतले.
गुडघ्यात चमक निघली.
मग गुडघ्यात चमक नाही. मम्मी कुठे? हे बघ मम्मी, हे बघ पाणी सगळीकडे पाणी पाणी करून टाकले वरती आता गच्चीवरती.
काय केलंय?
होळीचा शूट किती खतरनाक झाला बघ आता.
छी बाई, इथं
मग ए ए मस्ती नाही करू, मस्ती नाही करू.
माझ्या हातात मोबाईल आहे बरं, मी 15,000चा मोबाईल घे.
हॅपी होली.
हे बघा होळी होळी चालू आहे. शिवानीचा पूर्ण अभिषेक केलेला आहे.
ए पाईप लाव पाईप.
हे बघ कोणता पाईप?
ते काय बोर चालू केलेलं
डायरेक्ट बोर चालू आहे, पाईप लाव डायरेक्ट. कुठे पाईप?
ठीक आहे,
हा हा पाईप लाव ना, लावतायत ना इथं वरती.
नाही लावत नाही.
का हे नाही का मम्मी?
जोडू काय?
हे पाईप तिथे लावतायत ना. थांब. हे बघा किती पाणी पाणी झालंय मित्रांनो.
आणखी झाड येत
आम्ही अशी होळी खेळलेली हाय आणि मजा आली आमच्या होळीमध्ये. बघू कोणाचा मोबाईल पाण्यामध्ये टिकतो. टाकून पाहायचा का?
नको नको.
हा मम्मी तुझा आणती का?
अ खाली कशाला टाकायला?
ए ए ए अरे खाली नको टाकू, ते पूर्ण बाहेर जाईन ते.
खाली काय करायली
खाली नको टाकू.
सगळं ते
मग
सगळ्या
लाल लाल होऊन जाईल.
मग आहे का बघ.
पायऱ्या खाली वाहते, घाण होते ना ते.
पायरीवर पाणी टाकू आता.
नको नको सगळीकडे होईन ते, तसं नका करू. चला नमस्कार मित्रांनो, तुमचा DSK आता आला आहे परत एकदा नवीन एकदा रेसिपी घेऊन. आणि आता आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे रवा डोसा कसा बनवायचा. तर चला आता कॅमेरा पलटवतो आणि तुम्हाला दाखवतो मी की डोस्याची रेसिपी काय आहे काय नाही. तर थोडा केस लागला का काय, काहीतरी स्क्रीनला लागलंय. आणि इथं शिवानी पण आहे. तर मी बनवलं आहे साहित्य, बनवणार तर शिवानीच आहे, फक्त मी तिला इन्ग्रेडियंट आणि साहित्य थोडं बनवून दिलं आहे. तुम्हाला दाखवतोय बघा, इथं शिवानी आहे.
नमस्कार.
हां, तर आमची होळीचा शूट पूर्ण तयार करून झाला आहे. आम्ही होळीचा शूट पूर्ण बनवून घेतला आहे.
तुम्हाला
आणि सॉरी हे केलं का? हां, तर ते सिरी ओपन झालं होतं. तर आम्ही होळीचा शूट एकदम प्रॉपरली बनवून घेतला आहे आणि थोडी इम्प्रूव्हमेंट केली आहे.
हा,
तुम्हाला पण कशी वाटते मला सांगा कमेंटमध्ये.
तुम्हाला लवकरच बघायला भेटेल आम्ही कसे कसे व्हिडिओ बनवू.
आणि हां, व्हिडिओ बघायला भेटेल. आणि उद्या होळी आहे, तर मी तुम्हाला उद्या च्या होळीसाठी आजच तुम्हाला सांगतो हॅपी होळी ॲडव्हान्समध्ये.
ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना
आता रेसिपी जॉईन करूया आणि बाकीची बकबक थोड्या वेळाने ऐकूया. चला मित्रांनो, हे बघा, हे आहे आपलं मिश्रण. तर ह्याच्यात मी घेतलेला आहे पाव किलो रवा, पाव किलो म्हणजे थोडं जास्त आहे त्याच्यापेक्षा. आणि थोडंसं दही टाकलेलं आहे, त्याच्यात मिक्स केलेलं आहे. हे दही आणि रव्याचं मिक्सर आहे. मी रव्याला पहिले आधी अर्धा घंटा अगोदर भिजू घातलं आणि हे बघा अजून मेकअप उतरलेला नाही मॅडमचा. तर अर्धा घंटा अगोदर मी दह्याला भिजू घातलं, सॉरी दह्याला नाही रव्याला भिजू घातलं.
रव्याला
त्याच्यानंतर आत्ता याच्यामध्ये दही मिक्स केलं आहे. तिकडनं एक चमचा घे
छोटा वाला.
आणि मला असं वाटतं की आपल्याला एक छोट्या ट्रायपॉड स्टँडची कमी पडते, त्याची मी आता उद्या ऑर्डर टाकतो ऑनलाईन किंवा ऑफलाईन दुकानात जाऊन बघतो. हे बघा असं काहीतरी एकदम स्मूथ असं बनवून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही असं बनवून घेऊ शकता. आता ह्याच्यात आपण एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, जिरे आणि सगळं साहित्य टाकणार आहे. ते टाकताना तुम्हाला दाखवतो मी वाटल्यास. हे बघा असं झालं पाहिजे, हे पूर्ण भिजलं पाहिजे पीठ. हे बारीक रवा वापरला आहे मी, त्यामुळे मला मिक्सरमधून काढायची गरज नाही आहे त्याची. हे बघा कोथिंबीर निवडते शिवानी.
आता कोथिंबीर घेतली, आता 2 कांदे घेतले, एक टोमॅटो घेतले आणि आता हे
आणि याच्यात दही मिक्स केलं ना मित्रांनो तर एकदम स्मूथ होतं, भारी. हे बघा असं स्मूथ होतं ते, भारी होतं.
आणि मी कांदा कापणार नाही बरं, तसं मला
कांदा मीच कापणार आहे. हे बघा कांदा टोमॅटो मी कापून घेतो आणि मग ह्याच्यात मिक्स करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
मी कांदा
चला मित्रांनो हे बघा थोडे आता आपण जिरे टाकून घेऊ. जिरे टाकलेत, थोडंसं तिखट टाकू याच्यात. आणि मग आता आपला कांदा पूर्ण प्लेट टाकून घेतो कांद्याची. कांदा टाकला आणि मग आता टोमॅटो टाकू. हे बघा आता टोमॅटो टाकलाय मस्तपैकी. आता याला
मला वाटतं घट्ट झाले ते जास्त.
ओके, मीठ घे. सगळ्यात आधी मीठ टाकायचं विसरू नका, नाही तर माझ्यासारखं व्हायचं. आता मीठ टाकायचं विसरलो मी. मीठ टाक,
एवढं टाकू
हां टाक,
अजून थोडंसं पिंक कलर बस झालं.
टाका अजून थोडं.
कोथिंबीर टाकू.
झटपट तयार करू शकतो 10 मिनिटामध्ये. एकदम सोपी रेसिपी आहे, काहीच विषय नाही.
घट्ट झालं मला वाटतं जास्त. तुमच्याकडं पातळ असेल तर
रात किड्याचा आवाज कुठून यायला लागला काय माहीत आमच्या इथून. किरकिर किरकिर आवाज येतो तुम्हाला बघा,
पाण्याचं.
पाण्याच्या ऐवजी पण आवाज येतोय. हे बघा
हा
असं व्हायला पाहिजे पीठ. हे कोथिंबीर शिवानीने जास्तच काही कापली, ठीक आहे सगळे टाकून देऊ आता काय करायचं.
आणि डोसा करणार आहे. फ्लॅश लाईट कसं काय चमकली काढायची.
आणि मी डोसा कोणाकडून शिकले माहिती का? तुमच्या लाडक्या भावाकडून, DSK कडून डोसा शिकले. म्हणजे मी फर्स्ट टाइम करते असं मला म्हणायचं.
जोरात आवाज कर जरासं, आवाज येत नाही.
म्हणजे मी फर्स्ट टाइम करते मला असं म्हणायचंय, कारण मी याच्या पहिलं मला ते बऱ्याचदा बोलले ट्राय कर ट्राय कर, पण मी काय केलं नव्हतं ट्राय. मग ते म्हणले आता
त्यालाच पांगव, त्यालाच पांगव, तसं तसं तसंच पांगवायचं, त्या पिठालाच पांगवायचं, पातळ डोसा आला पाहिजे.
ते म्हणले तू करून बघ आता. मग मी आता ट्राय केलं.
तसं नाही करायचं शिवानी, त्याला ते चिखल नाही करायचं, त्याचा चिखल नाही करायचा, ऐका.
हा ना, मग कसं करायचं?
तसं नको करू म्हणतो तरी तसं त्याला त्याच्यावर चिखलवर तसं हे करायचं, तसं नाही करायचं त्याला.
बर, तुम्ही सांगता ना तसं. तुम्ही बघा ना खाऊन कसं झालंय, म्हणजे तुम्हीच बनवलंय ते.
हा एक बनलेला आहे बघा, कसा वाटतोय सांगा कमेंटमध्ये. आणि <clears throat> हे बघा बाकीचे तर बनणं चालूच आहे. तेल नको टाकू जास्त,
थोडंसं टाकते म्हणजे ते हे होईल ना.
जास्त तेल नको टाकू. 2 डोशानंतर एकदा तेल टाकायचं. ऐका हे असं काय
थोडंसं हे झालं ते. तुम्हाला आवडतो का थोडा खाऊन बघा.
चांगला लागतो मला माहिती आहे. सगळं झाल्यानंतर सगळे सोबत खाऊ.
मी फर्स्ट टाइम करते, म्हणजे मला याच्या पहिलं माहित नाही, मी फक्त 2-3 वेळेस पाहिलं होतं त्यांनी पहिलं जेव्हा.
हे असं बनलेलं आहे बघा काहीतरी. आणि इकडे हे पीठ आहे, तुम्हाला तर दिसतंच आहे. आणि हे मी खाल्लेलं आहे म्हणून मी हे टेस्ट करून तुम्हाला दाखवणार नाही आहे, बट जस्ट रेसिपी शेअर केली मी की काय आहे काय नाही तर.
आणि हे म्हणजे ह्याच्या मागं माझी काहीच मेहनत नाही, मी फक्त इथं बसले आणि हा <laughs>
आणि कशी वाटते. कांदे मी कापले, टोमॅटो मी कापले, कोथिंबीर मी कापली, पीठ मी बनवलं, फक्त भाजायचं काम तिथं चालू आहे. आणि ते पण ती व्यवस्थित भाजून घेते.
सगळं काही
बघ जळालं ते थोडं.
नाही जळालं नाही, त्याला मस्त कलर आलाय.
हे बघा ब्राऊन ब्राऊन कलर आलाय.
हा
आमच्या काळ्या तव्याला जरा इग्नोर करा नेहमीप्रमाणे.
कलर आलाय मस्त. मी आता पहिल्यांदाच बनवलंय ना, मला म्हणजे पहिले त्यांनी दही ते वगैरे सगळं घेतलं, मिक्स केलं, सगळी मेहनत त्यांची.
आणि आमचा होळीचा व्हिडिओ पण कसा आला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा तुमच्या प्रतिक्रिया, कारण होळीच्या व्हिडिओसाठी खूप सारी मेहनत घेतलेली आहे. हां खूप.
हा खरंच खूप सारी मेहनत घेतली, खूप सारं भिजले, डोक्यात कलर उडून घेतला.
हां
खरंच
कलर तर खेळाच लागतो ना, उडून घेतला म्हणजे ते करावंच लागतं. म्हणजे होळी खेळताना तुम्ही कलर लावून घेत नाही का?
ते तर आहे, पण मला नाही आवडत.
मग होळी खेळताना कलर लावित नाही मित्रांनो, कलर उडवून घेतला ना असं केलं.
लावते लावते सगळे लावते.
व्हिडिओसाठी मेहनत घेतलेली आहे. व्हिडिओ कसे शूट करायचे, काय शूट करायचे, त्यासाठी डोक्यापासून मग डोक्यापासून सगळ्या गोष्टी वापरल्या गेल्या, त्याच्या गोष्ट मेहनत म्हणतात, त्याला नाही म्हणत.
हा मग तेच ना, तेच ना, स्टेप बाय स्टेप सगळं काही शिकवलं.
त्याला संधी टाकून.
झालं एवढं मला तर वाटतं ते
हां झालं टाकून नाही ओके. आणि आता त्याच्यावर फिरू नको बरं तू, फिरू नको.
ते पण
हे बघा आता माझ्या हाताने तुम्हाला दाखवतो मी. ते एकदम पातळ बनत असतो मित्रांनो.
झालं का पातळ? झालं पातळ.
मी तर पातळच बनवत असतो, पण आता हे पीठच घट झालं त्याच्यामुळे.
मग मी तेच बोलत होते ना तुम्हाला पहिलं, पीठ घट्ट झालं.
बघा छोटासा डोसा बनवला मी. हा झाला DSKचा डोसा. हा
DSK सारखाच आहे बाबा.
थोडा धुप्पन धुप्पन दिसते, कसा दिसतोय सांगा. आणि आता भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळात. आपली रेसिपी रेडी झालेली आहे, आहे का नाही? चला नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. पण आता वाजले सकाळचे 10:30 आणि मागं बघू शकता TV चालू आहे. थोडे गाणे बिणे ऐकत होतो आणि मूड जरा फ्रेश करत होतो. बाकी बघा जुने कपडे घातले जरसेक, म्हणजे बाहेर कोणी कलर बिलर फेकला तर कपडे खराब व्हायला नको या हिशोबाने कपडे जुने घातलेत. आणि आता तुम्हाला दिसत असेल मी एकटाच दिसतोय घरामध्ये, बाकी कोणच नाहीये, मागच्या घरात पण कोण नाहीये. आणि इकडे इकडे शिवानी आहे बघा ही.
मी आहे ना.
हां
नमस्कार सगळ्यांना माझा.
हां, तर आम्ही दोघंच आहे घरी. आमचा होळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमची रेसिपी पण लास्ट एंडची दिवसातली कशी वाटली ते सांगा. आणि चॅनलला कमेंट करत जा, भरभरून रिस्पॉन्स देत जा, बोलत जा काहीतरी, बोल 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 काहीतरी बोलत जाय, बोल.
आम्हाला सपोर्ट करा आणि
हां एवढं नाही, तिथं नेहमीच बोलती, नवीन काहीतरी बोल, नवीन काहीतरी बोल, आहे का नाही? नवीन काहीतरी बोलायला शिकलं पाहिजे मग.
सगळ्यांना हॅपी होली. आणि सगळ्यांनी ऐक बोलायला आलं ना बोलून देत नाही दोघांना.
आणि भरपूर जण भरपूर, हां बोल बोल.
आणि सगळे मस्त एन्जॉय करा, कलर खेळा, खूप खूप मज्जा करा, एकमेकांना एकमेकांच्या अंगावर कलर टाका, मस्त मजा एन्जॉय सगळं फुल करून घ्या 2 दिवसात, मग परत कामाला जावा.
हम्म हां हां हां. नाही मी म्हणलं चला आता एक जात्या वेळेस लास्टची भेट देऊन जाऊया. आणि आता सकाळचा व्हिडिओ आहे आपला. रेमीचा टाइम जो आहे तो 12 वाजताच आहे. रोज तुम्हाला 12 वाजता व्हिडिओ बघायला भेटतील.
संध्या आम्ही आता स्वयंपाक करणार आहे मी, म्हणजे आता पुरणपोळी करणार आहे.
आणि
पुरण ऑलरेडी म्हणजे सगळं.
पूर्ण ओके, चला भेटतो तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, good night, good morning. चला.